आई काय करते आई? भातात भातात पाणी बघितलं का नाही?
बघितले, जर झाकाचा त्याच्यावर आले शिजत.
कोणाकोणाचं नशीब चांगलं असेल सांगा बरं. माझ्यासारखं नशीब, सासूच्या हातचं 3 दिवस खायला भेटलं आज. आज 3 दिवस झाला आई तर खाते सासूबाईच्या हातचं. बघा आईंच्या भाकरी कशा आहेत बघा, पातळ आहेत. इथं भात बनवून झालेला आहे, इकडं भाकरी केलेल्या आहेत. गरम गरम बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत आईने. नाही का
कशाचं?
कामाचा कंटाळा येत नाही? उगाचच सून बसली बाजूला म्हणा. खाली तापला हो.
आणि तापलं ये ना ते आता लय चिकट पीठ.
एवढं बारीक दिले पीठ त्यांनी दळून.
बाहेर गेली थट्टालाच येईना मग खाली तापटली, सकाळी बी खाली तापटली.
गॅस मोठा करा की जरा.
नको करपत.
झाला का स्वयंपाक करायचा अजून? होय?
हा?
झाला का करायचंय?
झालं की आता काय.
आज सानवीने आणि आजीने काय काय स्वयंपाक केलाय बघा. पटा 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 पटा.
सानवीने केलं, आजीने नाही काय केलं.
आजीचा हे बघा, गावाकडच्या पद्धतीने मस्त झमझमीत अशी गवारीची भाजी केलेली आहे.
तू खान तर घे.
टमाटर नाही टाकले सानवी?
टाकले की एक.
हे बघा.
तू करते तसं.
हे दांडका काढ दिसायला लागलंय त्यात.
भात शिजला का बघ म्हणजे फोन मध्ये बघितली बघितली मागं.
हे बघा आंबाड्याच्या, अगं अगं दाखव की, आंबाड्याच्या भाजीचा गरगट्टा आहे बघा.
होय, होय, चुकायची बाई.
आई फक्त एकदा भांडे घासते.
चुकाच्या, हा चुकाचं गरगट्टा.
आई फक्त सकाळी एकदा भांडे घासते.
पालक नसतं.
त्यानंतर ढीगभर मी घासते.
हो, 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 आईंचं वय नाही या भांडे घासायचं, कळलं का?
आता सकाळपासून वाट वाट बघायला ते.
आणि हे बघा डाळ तडका केलेला आहे, तर पण याची चटणी करपलेली आहे.
बघ मी किती शहाणी आहे.
चटणी करपलेली आहे याची फोडणीतली.
तो चमचा त्याच्यात टाकला.
आणि आजीबाई इथं आमच्या दमलेल्या आहेत स्वयंपाक करून, आता कंटाळा आलेले. कंटाळा आलाय ना?
काय नाही, फक्त भाकऱ्या केल्या.
कंटाळा.
हा, काय नाही फक्त. काय नाही.
भारी ना केले ते बघ की लाखाला भारी. तुझ्यासाठी नाही पण माझ्यासाठी तर आहे 3 दिवस.
वसा किती करत ते?
हा.
मग मला वसा वसा किती करत?
आहे का असा खेळ कुठं? आजी नातीचं जरा बी जमत नाही बघा. तुझं माझं जमाना आणि तुझ्या वाचून कर म्हणा.
तिनेच केली समजा.
हा, भाकरी बी तिनेच केल्या का?
समजा नातीनं केलं, ही पाय दुखायला म्हणून आमच्या नातीनं केलं आहे. मी खुर्चीवर बसली आली हाय.
चालू तरी कर.
हे बघा नवरदेव आहे आमचा, ह्याला मुलगी बघायची आहे. हा, मला म्हणते काकू मुलगी बघा नाही तर वरण जीव देतो म्हणा लागले बा.
तोंड तरी दाखव.
पोरगी बघायची आहे ह्याला.
पोरगी देतील. तोंड तरी दाखव.
अरे तोंड दाखव, मग कशी पोरगी मिळायची तुला?
पाठ दाखवायला काय म्हणेल ती पोरगी बी.
हा? अरे बघ.
डायरेक्ट.
चला.
बंद केला रे.
दरे तुझा तुझा फोन धर.
बंद केला.
धर की फोन, बंद आहे, व्हिडिओ स्टॉप आहे.
मम्मी, मला लय राग यायला लागलाय ग आता.
ह्याच्यासाठी मुलगी बघायची. पोरगी बघा म्हणते पोरगी. कामाला बी मला लागलाय आता, चांगलं जॉब आहे. तर असेल कोणाकडे तर पोरगी सांगा.
थांब उद्या जरा.
वाईट कमेंट करणाऱ्या नो बघू नका.
उद्या जरा जरा चोपड्याला फोन करू उद्या.
हा.
काय?
चोपड्याला फोन करू.
पांडुरंग माने कोण आहे ते बघू नका, रिक्वेस्ट आहे. ता आजीबाई मुलगी शोधायच्या कामाला लागणार आहे त्याचं.
कमेंट केली आहे त्यानं. पटवून.
तर बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि ज्यांना व्हिडिओ बघायचं नाही त्यांनी बघू नका आणि वाईट कमेंट करू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. आज सासूच्या हातच्या भाकरी कशा झाल्यात, स्वयंपाक कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.